बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहरे लिखित एक कथा, जवळचा रस्ता. एवढ्या मोठ्या ऑफिसात गर्दीत अंग चोरून विसू बसला होता. भोवताली फायलीचे ढिगारे होते. आळसा व्यतिरिक्त कसलाही भाव चेहऱ्यावर नसणारे अनेक बेचव चेहरे भोवताली कामापुरती हालचाल करीत होते. एक जुनाट कुबट वास साऱ्या व्यक्तीत, वस्तूत आणि हवेत भरून राहिला होता. अगदी विसंगत अशा या दुनियेत विसू वेड्यासारखा बावळट चेहरा करून फायलीचा फडशा पाडित होता. पंख फडफडून हवेत झेप घेऊ पाहणाऱ्या गरुडाला अंगाबरोबर मापलेल्या त्या सापळ्यात कोंडलं होतं. महाराष्ट्राचा लाडका कवी फायलीतील निरर्थक आकडेमोड करून शारदेला लाजवीत होता. कोवळ्या शब्दात फेरफटका करणारी प्रतिभा इथे आकड्यात रुतून बसली होती. आसमानात इंद्रधनुष्याला लोंबकळणारी त्याची बोटे एका जाड्या टाकाबरोबर जान गुदरत होती. सारं कसं अगदी फुकट फुकट चाललं होतं. खेळाला खुणवीत असणाऱ्या त्या सुंदर सुंदर स्त्रियांच्या लाडी खट्टाकडे पाठ फिरवून Anand dam extension scheme second इथल्या मजुरांच्या आकड्यात खेळणे विसूच्या नशिबी आलं होतं. खरं पाहता ऑफिसातल्या साऱ्या लोकांना विसूचा हेवा वाटत असे. त्याचं कोवळं सौंदर्य, कुरळे केस आणि त्याहूनही मोहित करून टाकणारे अथांग डोळे. त्या डोळ्यात जिज्ञासा एवढी सांडोसांड भरून वाहत असे की पाहणारा वाहून जाई. त्याचं बोलणं गोट्यांच्या नादाप्रमाणे एकदम आपुलकी उत्पन्न करी. वर्षा वर्षांनी जमा करता यावी अशी आपुलकीची भावना एका घटकेत विसू जमा करीत असे. विसू गोष्टी वेल्हाळ नव्हता, पण त्याच्या संभाषणात बागदार होणाऱ्या नदीचा हळवेपणा होता. आपल्या खेड्यातल्या घराची, शाळा सोबत्यांची, कॉलेजमधल्या काही गहिऱ्या क्षणांची, एखाद्या कोमल काव्यपंक्तीची आठवण जशी कुठेतरी खोल जाऊन दडून बसावी आणि आर्त क्षणी ती आठवण एकदम अंगावर कोसळावी, तसंच विसूच्या संगतीचं होतं. ज्यातील सुखदुःखाचे भान आपल्याला जाणवलं नाही अशा कवितांचं, पुस्तकांचं कौतुक विसूच्या तोंडून ऐकलं की सपाट पठाराला सुद्धा निराळी उंची जाणवत असे. विसू कामात डोकं खुपसून बसला होता खरा, पण त्याला रमा चौधरीची आठवण ठुसठुसून होत होती. काल रात्री तो तिच्याकडे गेला, पहिल्यांदा गेला.
प्राध्यापक गोखल्यांच्या बरोबर गेला. तेव्हाच तिनं केलेल्या स्वागतामुळे तो सुखावला होता. एवढ्या मोठ्या लेखिकेनं आपल्यासारख्या उदयोन्मुख कवीची एवढी कदर करावी याचं त्याला थोडं आश्चर्य आणि खूप अभिमानही वाटला. रात्रीच्या त्या गप्पांच्या मैफलीत ती सारखं आपल्याबद्दल बोलत होती. आपल्याच कवितातलं सौंदर्य पुन्हा पुन्हा वर्णन करीत होती. कविता पंक्ती म्हणून दाखवित होती. आपल्या न गाजलेल्या कवितासुद्धा तिला एवढ्या पाठ कशा याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. रमा चौधरी ही मराठीतली एक अग्रभागीची लेखिका. दिसायला सामान्य, पण तरीही आपल्या स्वैर वागण्यामुळे चर्चेचा विषय झालेली. तिच्या डोळ्यातल्या बुद्धीच्या श्रीमंतीने विसू अगदी भांबावला होता. काल रात्री तिच्या घरातून निघताना सुद्धा त्याची पावलं बाहेर पडत नव्हती. त्याने इतक्या लवकर जावं असंही रमाला वाटत नसावं. त्या सुस्त, पुष्ट आणि कामोत्सुक अशा स्त्रीची संगती सोडून गोखल्यांसारख्या अरसिक माणसाबरोबर आणि तेही पौर्णिमेच्या चांदण्यातून जायचं विसूच्या अगदी जीवावर आलं होतं. निरोप घेऊन बाहेर पडतेवेळी तिच्या धुंद डोळ्यांना डोळे भिडताच विसू विरघळला. बियरचा भरलेला ग्लास तोंडाला लावला तर फेसानं तोंड नुसतं कडवट होतं, तसंच तसंच विसूचं आत्ता झालं. समोर भरलेल्या प्याल्यातील केवळ फेसच विसून चाखला होता आणि त्या कडवट धुंदीची आठवण करीत तो मार्गस्थ झाला होता. रमा चौधरीच्या घरातून बाहेर पडल्याबरोबर गोखले एकदम बिघडलाच. तो म्हणाला, तुला इथं आणलं हेच चुकलं. पहिल्या भेटीत तू इतका पागळशील असं मला वाटलं नव्हतं. ही बाई तुला कच्ची खाऊन टाकील. अरे चल रे, ती काय खाते मला. विशा लेका, तुला अनुभव नाही. तुझ्यापेक्षा दहा वर्षांनी ती मोठी आहे. तुझ्यासारखे कित्येक साहित्यिक तिच्या तलावात पोहून गेलेले आहेत. बघता बघता ती मामा करील. अरे छोड, अरे हिच्यासारख्या पुष्कळ बायका मी बघितल्या आहेत. गोखले तुच्छतेने आणि कुचेष्टेने हसला. मर्जी बाबा तुझी, माझं सांगायचं काम मी केलं, पण लक्षात ठेव, तुझ्याप्रमाणे सर्वांचं साहित्य तिला मुखोद्गत आहे. सिंहाला कोणतं मांस आवडतं आणि कोल्ह्याला कोणतं हे तिला माहीत आहे. त्यामुळे ज्याची शिकार करायची त्याच्या आवडीचं भक्ष्य ती त्याच्यापुढे टाकते. हम्म तुमच्यासारख्या बावळटांना वाटतं आपल्यावर आणि आपल्या काव्यावर एवढी जाणकार बाई काय पण फिदा झाली आहे. हम्म पण मित्रा, सांभाळ सांभाळ बरं. हत्तीन मस्तीत येते ती फार तर चार सहा दिवस.
ऑफिसात बसल्या बसल्या विसूला कालचं सगळं संभाषण आठवलं. ही सर्व मंडळी रमाबद्दल इतकं तुच्छतेनं का बोलतात हे मात्र त्याला उमगू शकलं नाही. पुरुष लेखकांच्या बैठकीत रमाचा उल्लेख झाला नाही असं कधीच होत नसे. तिच्या नावाबरोबर अनेक आख्यायिका आणि आठवणी सारे जण मोठ्या चवीनं सांगत असत. त्यातल्या पुष्कळ खऱ्या किंवा खोट्या असणार हे उघड होतं. पण एकदा का रमाच्या चारित्र्याची चिरफाड सुरू झाली की मग मात्र त्यात अहम अहमिका सुरू होई. जे खरोखरच रमाशी संग करून आले असतील त्यांनी रमाची निंदा करणे किंवा केल्यास त्यात सहभागी होणं हे असभ्यपणाचं होतं. आणि ज्या कोणा दुर्भाग्यानं ती संधी गवसलेली नव्हती त्यांनी केवळ मत्सरापोटी कल्पित संभोगाची वर्णनं मिटक्या मारीत करून एका स्त्रीच्या नावानं अफवेचं मोहोळ उठवणं हेही काही सुसंस्कृतपणाचं लक्षण नव्हतं. पण कोणताच विषय नसला किंवा मैफलीची अखेर होत आली की रमाच्या हकीकती ओठावर घोळवीत घरी परतणं हा नेहमीचा शिरस्ता होता. आणि अशा मैफलीत भाग घेण्याचा प्रसंग अनेकदा आल्यामुळं विसूचं रमाबद्दलचं औत्सुक्य शिगेला पोचलं होतं. रमाला त्यानं प्रथम काल पाहिली तेव्हा ती साधं सुती पातळ नेसून पलंगावर बसली होती. तिच्या हातात नुकतीच प्रसिद्ध झालेली एक कादंबरी होती. कुणीतरी निमंत्रित पाहुणा येणार अशा तऱ्हेनं बैठकीची खोली आवरलेली होती. गोखलेबरोबर तिच्या डबल रूममध्ये शिरताना बसल्या बसल्याच तिनं हात जोडून केलेलं सुहास्य स्वागत नासिकेत रेंगाळणाऱ्या धुंद सुगंधाप्रमाणे त्याच्या अंतकरणात बराच वेळ रेंगाळत होतं. पांढऱ्या शुभ्र बिछायतीवर किंचित रेलून बसलेली तिची स्थूल मूर्ती विसूच्या मनाला चिकटून राहिली. मध्ये चष्मा काढून तो पदरानं पुसण्याची तिची ती लकब त्याला विद्ध करून गेली. तिच्या देहात एक जाडसर आळस घर करून असावा, पण त्या आळसामुळे तिच्या व्यक्तिमत्वाला एक काव्यात्मक उंची लाभली होती. तिचं हसणं पुरुषी होतं आणि ती हलक्या फुलक्या विनोदाला सुद्धा खळखळून हसत होती आणि हसता हसता जवळपास आडवी होत होती. आणि त्यावेळेस तिच्या सैलसर बांधलेल्या अंबाड्यावरील पांढरा शुभ्र ताजा गजरा जे झोके घेई त्यामुळे बदामी कुंचकीतून उघड्या पडणाऱ्या तिच्या सावळ्या पाठीकडे लक्ष जाई. तिच्या साऱ्या हालचालीत जो एक मुक्तपणा होता, जी एक हेतुशून्यता होती, त्यात न विरघळणारा माणूस निरोगी मनाचा असूच शकणार नव्हता. ऑफिसमध्ये आल्यापासून विसूला रमाची आठवण एवढ्या तीव्रतेनं होत होती की त्याचं कामात लक्षच नव्हतं. आणि त्याचं कामात लक्ष नाही ही गोष्ट हेड क्लार्कच्या चकण्या डोळ्यांतून सुटणं शक्य नव्हतं. त्याच्या चकण्या डोळ्यांची आणि उदास चेहऱ्याची विसूला कीव येई.
असला रसशून्य माणूस आपल्या बायकोशी संसार तरी कसा करीत असेल? आपल्या बायकोला कुरवाळताना तरी त्याचे ओठ विलग होत असतील का? या केवळ कल्पनेनं त्याला हसू उठलं. नेमकं त्याच वेळेला हेडक्लार्कने आपल्याकडे वळून पाहावं आणि आपल्या आनंदात मिठाचा खडा टाकण्यासाठी आपलं तोंड अधिकच दुर्मिकलेलं करावं याचं विसूला वाईट वाटलं. पण निदान नेहमीसारखा अपमानास्पद तो काही बोलला नाही हे सुद्धा पुष्कळ झालं. ऑफिसातले सहकारी वा मित्र यापैकी कोणीही आपल्याजवळ येऊ नये आणि आपल्याला आता तरी बोलायला लागू नये असं विसूला वाटलं. एका सुखाच्या नव्या पाय वाटेवर तो चालला होता. मऊ मऊ कोवळं तृणांकुर पावलांना सुखवीत होतं. रस्ता वळत वळत कुठेतरी उंच गेला होता. फुलांनी लपेटलेल्या वेलींनी त्यावर कमान रचली होती. दुधाळ प्रकाश रुपयाचे कवडसे पायघड्यांसारखे पाडीत होता. एक एक अजब उब गात्रांना सुखवीत होती आणि रेंगाळत रेंगाळत कवडशांशी खेळत खेळत न संपणारा हा पाय रस्ता विसू चालत होता. त्याच्यासमोर किंचित ओनवलेली तीच रमेची स्थूल मूर्ती उभी आहे असा त्याला भास झाला. त्याचा उलगडा करून घ्यायच्याऐवजी त्यानं डोळे मिटले आणि तिच्या मूर्तीकडे तो निहाळून पाहू लागला. कालच्यापेक्षाही ती आत्ता सुंदर वाटत होती. त्या सौंदर्याची जात जरी कळली नाही तरी खूपच निराळं, आपल्या बाहूंनी आपल्याकडे खेचून घेणारं, उन्मत्त सिंहिणीच्या पराक्रमी पायरवाला जवळ करणारं ते रूप क्षणाक्षणानं जवळ येत होतं आणि त्यात कुठेतरी आपण गडप होऊन जाऊ याचं थोडं आश्चर्य आणि भय विसूजवळ थबकून गेलं. झोपलात की काय? अहो पुराणिक, झोपलात की काय? नाही. कोण? अर्धवट डोळे चोळीत चमकून वर पाहत विसू म्हणाला. तोपर्यंत त्या स्निग्ध स्वराने त्याला आणखी थोडं काबीज केलं होतं. त्या नवीन पायवाटेवरून तो आणखी थोडा पुढे सरकला. त्याच्या डोळ्यासमोर रमाचा हसरा चेहरा, वजनानं किंचित रेललेली काया, आळसावलेली धुंद नजर उभी राहिली. त्या काळ्या शार निळ्या डोहात त्यानं आणखी एक डूब खाल्ली. झोप संपली की नाही? झोपलो नव्हतो काही मी. मग काय चिंतन करीत होतात? छे हो. तर मग काय एखादी सुंदरशी कविता? हम्म हम्म सांगा तरी कवितेचे चरण. सांगू? सांगा ना. वैरान माळ राणी हा एकटाच निंब, चैत्रात एकदाच होतो भिजून चिंब. खरंच किती छान. कसं सुचतं हो तुम्हाला? मला नवल वाटतं, शब्दामागोमाग शब्द आणि अक्षरामागोमाग आर्तता कशी धावत येते हो तुमच्या?
मला तर बाई शब्दांच्या एवढ्या विनवण्या कराव्या लागतात की एक पानभर लिहिण्यापूर्वीच मी अगदी भिकारी होऊन जाते. आणि मग जिथे जिथे श्रीमंत दिसेल तिथे तिथे अक्षरांची भीक मागून कसा तरी शब्दांचा संसार रेटून नेते. तुमच्यासारख्या शब्द वेड्या सौदागराला आमचं दारिद्र्य कसं काय समजणार? आणि मग तिचा तो नेहमीचा हास्याचा खळखळाट अंगाला झोके देत बाहेर पडला. एकदम विसू चपापला. साऱ्या सेक्शनवर त्यानं नजर फिरवली. तो हेडक्लार्कपासून साऱ्यांचे डोळे त्या दोघांच्यावर खिळलेले त्याला दिसले. तो शरमला. पण रमाच्या डोळ्यात मात्र तेजस्वी, निरोगी, विजयी हास्य होतं. तेच निरोगी, निरुपद्रवी, सुंदर खळखळणारे हास्य एखाद्या भोवऱ्यासारखे विसूच्या भोवती फिरले आणि त्या भोवऱ्यातून बाहेर पडण्याऐवजी तो आपणहून खाली खाली निघाला. पाताळात, पृथ्वीचा तळ फोडून खोल, पृथ्वीच्या तळाचा अंत घेण्यासाठी. पण हे हास्य त्याचा शेव धरून त्याच्या मागोमाग येतच होते, लाडीक इमानी कुत्र्यासारखे. आपण बाहेर जाऊया का चहा घ्यायला? अजून ऑफिस सुटायला अवकाश आहे. प्लीज विचारा ना त्या चकनोपंताला. चकनोपंत हा शब्द तिने डोळ्यांतून सुचवला. तिच्या बुबुळांची ही हालचाल कुणाही समर्थ पुरुषाला खेचून घेणारीच होती. त्याचवेळी भुवयांनीही जाळे पक्के केले आणि विसूला पार बंदिस्त केले. ऑफिस सुटण्याच्या आतच दोघेजण बाहेर पडले. एवढ्या लोकांच्या नजरेला नजर देत जाणे विसूला अति अतितापदायक वाटले. रमाची संगत एकदम त्रासदायक झाली. एकदम तिला चकवून खुशाल एखाद्या सेक्शनमध्ये गडप व्हावे असे त्याला वाटले. पण मधून मधून दृष्टिक्षेप, कुठे संवाद, कुठे स्पर्श, कुठे धक्का, सारी आयुधे तयार होती. शिकार मचानाकडे येत होती. हाका ऐकू येत होत्या. आपण गुंतत आहोत हे भक्ष्याला कळत नव्हतं असं नाही, परंतु शिकारी सारी दारे बंद करीत आहे आणि एकाच योजलेल्या रस्त्यावरून ते येईल हे आता कळून चुकलं होतं. समुद्रावरची थरथरती हवा अंगाला लगटून गेली आणि तिनं हुडहुडी आणली. अगदी नकळत आपण रमाला लगटलो आहोत आणि ही अपेक्षित लगट हसऱ्या डोळ्यांनी रमानं स्वीकारली आहे हे विसूच्या ध्यानात आलं. तिच्या पुष्ट बाहुगोलाचा मऊ स्पर्श या हवेनं आणखी सुखदायक केला होता. चर्चगेट समोरच्या त्या गर्दीतला एकांत आणखी दाहकता वाढवत होता.
कुठं जाऊया? कुठंही. जागेला जणू काही महत्त्वच नव्हतं. काळाला अर्थ नव्हता. अर्थ होता एकाच गोष्टीला, बुडून जाण्यात. संभाषणानं निराळा रंग घेतला. फळाभोवती हात फिरवता फिरवता एकदम फळाचा सुरीनं छेद घ्यावा तसा विसूच्या दुःखांचा, शल्यांचा आणि वेदनांचा छेद रमानं घेतला. शेकडो मैलांचे अंतर तिने एका क्षणात कापले आणि ती त्याच्या सन्निध येऊन उभी राहिली. जन्मोजन्मीची त्याची सखी स्वीकारासाठी हात पसरून जणू त्याच्या समोर उभी होती. विसूला स्त्री स्पर्श काही नवीन नव्हता. वासनेच्या सुगंधाने भोवळ येण्याची त्याला सवय होती. निरुपद्रवी दिसणाऱ्या गरुड पक्षानं एकदम संहारक स्वरूप घेऊन पंख उभारून भक्ष्यावर झडप घातलेली त्यानं पाहिली होती. शांत सागरात एकदम पर्वतप्राय लाटा उसळाव्यात आणि डुलणारं तारू लाटांच्या उंचीनं गडप करावं हाही खेळ त्यानं पाहिला होता. स्त्री त्याला अपरिचित नव्हती, तृप्ती त्याला अज्ञात नव्हती. पण तो साऱ्या एका क्षणाचा खेळ होता. सुंदर वाटणारा, अलौकिक वाटणारा, अद्भुत वाटणारा तो क्षण पकडून ठेवता येत नव्हता आणि तो क्षण हातातून निसटून जातात विषण्णतेशिवाय काही उरत नव्हतं. पण आता काहीतरी निराळं घडणार होतं, घडत होतं, कधीच न अनुभवलेलं, ज्याची चिरकाल वाट पाहावी असा तो क्षण आता कायमचा पकडता येणार होता. जगाच्या नकळत, स्वतःला सुद्धा नकळत हे गुपित फक्त त्याच्यात आणि त्याच्या सखीतच राहणार होतं. काल रात्री तिला पाहिल्यापासून तर ज्या सखीचा शोध आपण घेत होतो ती सखी आता गवसली आहे असंच वाटू लागलं आणि आता तिला सोडून चालणार नाही. अंगाला अंग घासून मिलनाचे पिसारे फुलवून ती साथ देते आहे. तिला ओ दिली पाहिजे. पण नेहमीप्रमाणे आता रक्त सळसळत नाही. काम तृप्तीसाठी आता तडपड नाही, दुष्प्राप्य संधीसाठी धांदल नाही. शांत लयबद्ध पावलाने मिलनाची एक आर्त हाक आपल्याला सांगावा देते आहे आणि आपल्या उत्तराची अपेक्षा न करता पाठमोरी होऊन संकेतस्थळी परतत आहे. समोरच्या खाद्यपदार्थात, हॉटेलच्या धुंद वातावरणात, गीता हॉटेलातील अनावृत्त स्त्रियांच्या घोळक्यात, उत्तेजक संगीतात रमा सर्वत्र होती. निळसर प्रकाशामुळे तिच्या सावळ्या पुष्ट कांतीला पारव्याचा कबरा रंग आला होता आणि पारवा घुमतही होता. एवढं नाजूक मनोहर रूप वासना धारण करू शकते ही कल्पनाच मुळी विसूला नवीन होती. तिच्या काव्य कोमल संभाषणातून एक नवा अर्थ, एक नवी पायवाट त्याला दिसू लागली.
तू माझ्याबद्दल पुष्कळ ऐकलं असशील नाही विसू? हम्म. मी सांगू? मद्याचा एखादा घोट पोटात गेला व माझी मिठी जरा घट्ट झाली की सारे शहाणे पुरुष आपण तेवढे कसे या निंदेपासून अलिप्त असतो हे मला पुन्हा पुन्हा समजावून सांगतात. मला माहीत आहे, ज्या जिभेशी मी खेळत असते ती निंदेने लडबडलेली असते. पण जग हे मोठं कठीण आहे विसू. पुरुषा वाचून भागतच नाही म्हणून या अढ्यताखोर आणि बेईमानी पुरुषांना जवळ करायचं. मुळातच परमेश्वरानं स्त्रीची आणि पुरुषाची अशी काही संगत घालून दिली आहे की दोघांचं एकमेकांवाचून अडावं. दोघांनी रुचीप्रमाणे हवं तेवढं हवं तेव्हा सुख मिळवायला परमेश्वराची मुळीच आडकाठी नाही. कुणी कुणावर उपकार करीत नाही. निसर्गाच्या या मनोहर खेळात सहभागी होणाऱ्या प्रत्येक खेळाडूला खेळाचे काही नियम पाळावे लागतात. पण खेळातला आनंद हवा तेवढा हवा तसा लुटायचा आणि आपण खेळलेल्या खेळाची जाहिरात आपल्याकडे मोठेपणा घेत करायची. आपल्यावर एखादी स्त्री फिदा झाली यामध्ये वास्तविक पुरुषार्थाचं साफल्य असायला हवं. पण अशा स्त्रीची निंदा करण्यातच त्याला ते लाभत असावं की काय कुणास ठाऊक. माझी सोबत केलेले अनेक पुरुष माझी निंदा करत गावभर हिंडतात हे काय मला माहीत नाही. ज्यांच्यावर मी कधी आकृष्ट झालेच नाही आणि ज्यांना कधी जवळ येऊ दिलंच नाही त्यांनी माझी निंदा केली किंवा मला बदनाम केलं तर ते ठीकच आहे. मत्सर कुणाला नसतो. पण माझ्यावर लुब्ध होऊन किंवा माझ्या लुब्धतेला वश होऊन जे माझ्या जवळ येतात, सुख घेतात आणि देतात सुद्धा, त्यांनी सुद्धा माझ्याबद्दल वाटेल ते बोलावं यासारखं दुःख नाही. बसल्या जागेवर थुंकण्यासारखंच नाही का रे हे? विसू अवाक होऊन सारा ऐकत होता. रमाबद्दल बोलणाऱ्या प्रत्येक मित्राला तो आठवीत होता आणि रमाबरोबर येण्यात आपलं चुकलं किंवा काय असं सुद्धा वाटण्याइतपत अप्रसन्नता त्याच्या मुद्रेवर उमटली. रमानं आखलेल्या रिंगणाबाहेर जाण्याचा त्याचा यत्न रमाच्या जाणत्या डोळ्यांना समजला. रमानं त्याचा हात हातात घेतला आणि त्याला नकळत ती त्याच्या थोडी जवळ सरकली. विसू पुन्हा तिच्या विळख्यात अडकला. खरं सांगू विसू, प्रतिभेचा कसलाही अद्भुत स्पर्श मला जाणवला की मी आपोआप नम्र होते. त्या प्रतिभेला सर्वांगाने जवळ करावं असं मला वाटू लागतं. दैवदत्त प्रतिभा काही कोणाच्या मेंदूतून किंवा हृदयातून चोरून किंवा उसनी आणता येत नाही. तेव्हा त्या प्रतिभेला जवळ करण्यासाठी त्या प्रतिभावंतालाच जवळ करणं सोयीचं नाही का? Container for the things contained. आणि ते म्हणता म्हणता बऱ्याच वेळानंतर तिचं नित्याचं लाघवी हास्य परत आलं.
विसूच्या चित्तावरचा भार खूप खूप कमी झाला. त्याला वाटलं आता वेळ न घालवता रमेनं आपल्याला कुशीत घ्यायला हवं, सर्वांगाला स्पर्श करू द्यायला हवं. आता वेळ घालवण्यात काय बरं अर्थ आहे? हळूहळू तापत चाललेली गात्र अस्वस्थ करत आहेत हे तिला कळत नसेल का? मी काही सती सावित्री नाही. माझा कुणी आदर्श ठेवावा असंही मला वाटत नाही आणि माझ्या वर्तनाची कैफियत द्यायचीही इच्छा नाही किंवा त्याची गरजही वाटत नाही मला. मी कुणाजवळ कधी पैसे मागितले नाहीत, कुणाची निंदा केली नाही, कुणाला कायमचं नादावून ठेवलं नाही मी. पुरुषाला जशी निवडीची स्त्री मिळवता येते तसेच मीही आपल्या आवडीचे पुरुष आजवर मिळवले, पुढेही मिळवेन. जेव्हा जेव्हा काहीतरी विलक्षण प्रतिभा माझ्या दृष्टीत येईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा पुन्हा बावरेन, हरवेन आणि तिच्यासमोर नम्र होऊन माझ्याजवळ जे देण्यासारखं आहे त्यांचा नजराणा मी त्याला देईन. प्रतिभेची मी सदैव पूजाच करीन. जे जे क्षण माझ्या आयुष्यात असे अबोल अनुभव देऊन गेले त्या त्या क्षणांना मी कृपणाप्रमाणे जपत राहीन. माझ्याशी संग करून माझी निंदा करणाऱ्या पुरुषांबद्दल माझ्या मनात राग नाही, कारण परमेश्वरानं त्यांना दिलेल्या अद्भुत देणगीचा, प्रतिभेचा स्पर्श त्यांच्यामुळेच नाही का घडला मला? विसू, तू सुद्धा उद्याचा एक असामान्य कवी आहेस. शब्दांच्या पंक्तीचा पूल करू म्हणशील तेव्हा तुला स्वर्गापर्यंत भरारी मारता येईल. मी कुठेतरी वाटेवर भिकारणीसारखी तुझ्या रूपाकडे पाहत, तुझ्या वेगाकडे पाहत झोळी घेऊन उभी असेन. तुझ्या अंगावरचा वारा पिऊन सुद्धा मी तृप्त होईन. विसू, तुझ्या प्रतिभेजवळ यायला मला दुसरा रस्ताच दिसत नाही. मला वेडीला वाटतं तुझ्या तुझ्या अगदी जवळ, रंध्रा रंध्राच्या जवळ सरकले तर तर कदाचित. पण रमा, बोल विसू बोल. तुझ्याबद्दल इतकं काही ऐकलंय, इतक्या घाणेरड्या कोट्या, इतके किळसवाणे किस्से, हकीकती मला वाटायचं, पण ते तुला खरं नाही वाटणार. वाटेल, खरंच वाटेल. विसू, या घटकेला सारं खरं असतं, खोटं काही नसतं. अरे इथे आपण आपले नसतो. पाण्यात रंग विरघळावा तसे आपण आता एकमेकात विरघळून जाऊया.
इथे खोटेपणा उरणार नाही. विसू, मला तर वाटतंय त्या निंद, त्या हकीकती, ती क्षुद्रता आणि फार मोठी वाटणारी ती सामान्य माणसे हे सारं सारं खोटं आहे. या प्रतिभावंतातला नर तर अगदीच सामान्य असतो. पराक्रम, अहंकार, रुद्रता आणि स्त्रीला पायतळी ठेवण्यासाठी असणारा उद्दामपणा, अरे यातले काही सुद्धा नसते त्यांच्यापाशी. सारे क्षुद्र, नुसते खेकडे, सदा पाय वाकडा. माझ्या मिठीत असले तरी सुद्धा यांना आपल्या चाळीतला संसार, नऊ वीसची लोकल सारं सारं आठवतं. ओठ पुढे करायच्या आतच ही क्षुद्र माणसे वासनेने लडबडून जातात. पुरुषाने अलिप्ततेचे सोंग केले पाहिजे. केवळ मादीची तृप्तता कर्तव्यबुद्धीने केल्याची ऐट त्याने दाखवली पाहिजे. पण नजरेने लोळा गोळा होणारे आणि क्षणार्धात चोळा मोळा होणारे हे पुरुष, छी. पण विसू, एक क्षण ते मोठे वाटतात, फार मोठे. ज्या क्षणी मला ते हवेसे वाटतात तो क्षण, मग मात्र मी फरफटते, पार पार फरफटते. रमा गंभीर झाली. डोळ्यांत पाणी तरळले. गुलाबातून दव ओघळावे तसेच चेहऱ्यावरून दव ओघळले. आकाशातून अवेळी सुरसुरू पाणी पडावे आणि निरभ्र आकाशात एक नवे चैतन्य जाणवावे तसे एकदम तिच्या चेहऱ्यावर चैतन्य आले. हं रमा, तू तू फार सुंदर आहेस, मोकळी आहेस. इतक्या उघडपणे या गोष्टी कोणी बोलत नाहीत. तू सगळे बोलतेस. तुझा पुरुषांचा हव्यास तू झाकून ठेवीत नाहीस. तुला काही झाकताच येत नाही. कामेच्छा लपविता येत नाही, भावना झाकता येत नाही. पुरुषाविषयी तीव्र आसक्ती आणि त्याच्या क्षुद्रतेच्या जाणीवेनं उद्भवलेली अनासक्ती काहीच काहीच लपवता येत नाही तुला. खरं सांगू, तुला तुला अंग सुद्धा झाकता येत नाही. बावरून बघू नकोस. कपडे ठीक आहेत तुझे, पण कपड्यातून सुद्धा तुझं सारं सारं मला दिसतंय. मला लाज वाटते सांगताना रमा, तुझ्या अंगावर माझ्या डोळ्यांना वस्त्र दिसतच नाहीये. तुझी उत्सुक, तप्त, सुखावणारी काया मला दिसते आहे. रमा, रमा, मी पण बोलण्यासारखे काही उरले नव्हते. रमाच्या दुखोलीत पोचेपर्यंत रक्ताला आधान आलं होतं आणि ते निवलंही होतं. खोलीत गेल्यावर रमाने कपडे उतरवले आणि ती म्हणाली, मघाशी मी तुला नग्न दिसत होते ना, आता?
नाही नाही ग, मगाशीच तू नग्न होतीस. आता हे तुझं शरीर खूप जाड वस्त्राने झाकलं गेलंय. मी पोचत नाही तेथपर्यंत. विसू, असंच आहे हे? मला सुद्धा काय हवे ते कळले नाही. तुझी संगत, तुझा स्पर्श, तुझे चुंबन यांनी सुद्धा माझ्या रक्ताचे सार्थक झाले. मला आता काही नकोय, नको. आता अंगाशी झटू नकोस. खरंच मला काही नकोय रे आता. एखादे गंधीत फूल देवासाठी ठेवावे, सगळीच आपण हुंगू नयेत. विसू, तुझे कोवळे रूप, तुझे लबाड केस, हे हे सारं माझ्या मालकीचं झालंय. पण पण मी तरीही भिकारी नाही रे. या वेळेला तुला देता येईल असं माझ्याजवळ मात्र काही काही उरलेलंच नाही. माझं स्त्रीपणच हरवलंय आता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.